नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळ झालेलं आहे, सकाळचे आता लगभग 9 वाजलेत. चहा नाश्ता झाला आहे आणि आम्ही निघालो फिरायला. अवनी हाय कर, हाय, बाय बाय कर, बाय बाय. हां चला आम्ही चाललो आहे आता. कुठे माहिती आहे का? सकाळी सकाळी आता फणस खायला. यावर्षीचा पहिला फणस आहे, बरका आहे पण पहिला फणस आहे. तर आता प्रथमेश आलेला बोलवायला. तर हाय कर, हाय, फणस खायला चला. तर मामाच्या वाडीमध्ये आता फणस खायला जायचं आहे सकाळी सकाळी. <laughs> कुक्कू, हां, वाव, हे शॉर्टकट आहे, वाट ॲक्च्युली तिकड नाही, शॉर्टकट. सुधीरच्या घरची पाठची बाजू. अरे लागल लागल लागल, वाक वाक वाक.
अहो, या येतच नाही सारखा.
अरे टायमावर आलो मग, एकदम पूर्ण वाडीत आले खायला.
सगळ्या
जा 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 जा, खा जा पटापट,
काढा.
चला बाय बाय.
जा खा जा.
काय काढा?
जा घे फणस घे, फणस घे,
सारखा काढा झालं असलं काय
बाय बाय
जा एक घे, एक घे करा.
त्यातच काय झालं ढवलाय काय.
बाय बाय धर धर बाय.
खा आईस्क्रीम.
हा ते तिकडे बघ, तिकडे पप्पा तिकडे बघ, बाय पप्पा.
एक एक जरा आपल्याला खायचं आहे. त्यात काय आहे?
अवने खा
बिस्मिल्ला.
खा खा खा.
खा खा, मस्त ग.
ह्यातलं मी म्हातारीला
अगं चारकान चारकान, अरे बायको सब चिकडून.
बसूया बसूया इथे.
बाबा वर परत नेला ना.
होय.
मग काय
कुठेतरी खाऊ आम्ही, याला खाऊ दे आधी, खाऊ दे.
वेळ काय करायचं?
हे दे ते वरचं काम.
काय आहे? दोन नवा कर.
अरे खा आता.
होय बा. मी आणताय.
हा, जा जा खा जा, तिकडे दोघी खा.
हा?
अरे बस इथे.
काय एवढी काय खाणार?
हो हे बसत नाही ना.
ये.
हे चारकान चारकान नका नेऊ रे.
आणि मेला संध्याला दे.
अरे घ्या रे लवकर लवकर, सगळ्याला पुरवा लवकर लवकर.
हे चारकान लवकर इकडे वर बघित राहील, त्याला वर राहील, मग त्याला सांगू नका. हे कबीर
अगं संध्याला दे सांग, संध्याला.
एक नंबर आहे रे, मस्त आहे,
मला नको बसायला.
मला पण मी बाई दोनच बस बस ताबा पडला.
दोन चार खाल्ले.
अरे छान आहे ना.
मस्त आहे,
बराच भारी आहे.
खा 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 खा.
मस्त आहे. गोड आहे आईस्क्रीम.
आईस्क्रीम मग मी खावतोच.
ना खाऊन टाक पटापट. फणस खाऊन झालाय, बस झालंय. नाही पिचक्याकडचा फणस.
तसंच दिला ना होय.
मामीच आहे डिश तुमच्या देश. अवनी चला ट्रक चालवा, ट्रक चालवा. ये ए बूम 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 बूम, पकड आगे पकड, बूम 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 पकड, चला बूम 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 बूम.
पडला. चल चल, यस, ये boom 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 boom, ये boom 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 boom. चला चला चला, आपल्याला वाळू उतरून टाकायचे पटापट. अरे पडला पडला पडला. हा चला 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 पटापट, हा पटापट, येस ये. एवढा फुलटन मारशील तर तो पडणार, नशीब पडत नाही तो. हा चल चला मंडळी, घरी आलेलो. घरी येऊन <laughs> मयुरी आईने पण फणस खाल्ला आणि फणस खाताना काही झुंबड उडालेली वनगेवाडीमध्ये, बघितलं असेल तुम्ही. कारण पहिला फणस असतो ना जेव्हा पहिला, तर पहिला फणसाला पूर्ण वाडी येते खायला आणि मजा येते. भले दोन दोन घरे तीन तीन घरे का होईना, मी पण 10 घरे खाल्ले बऱ्यापैकी, अवनीने पण एक गरा खाल्ला. तर फणस खाऊन आता मी चाललेलो आहे गोधडीमध्ये, कारण काकीचा फोन आलेला की घावणे बनवलेत. सरडा बघा वाटेवरच आहे, पळत पण नाही गेला. घावण्याने चहा खाऊया आणि मग घरी जाऊया परत. कसं आता पम्या आलाय, सत्य आलाय, तर सोबत कसं सगळं मजा येते. काके का हो, काय करता हो?
अरे चहा प्यायला येतो, चहा पितो, घावणं खायला येतो,
हो, गावना काय लावलं
गेले कुठं?
घावणं खाऊन वर गेलं.
मी आता आलोय ना.
आहे का?
गावना आहे, त्याला सोडले नाही.
मग घावणे आणि चहा पिऊन झालाय.
तसंच म्हटलं.
पम्या आणि सत्या गेले वरती वाडीत. तर मी आलोय, मी आता खाल्ला, नाश्ता केलेला आहे. आता जाऊया वर, बघूया कुठे आहेत. आणि
तेल बघा, फणस बघा.
संध्याकाळी बघा इंटरेस्टिंग गोष्ट आहे की हा फणस पिकला आहे. का फणस आहे? हां पिकला आहे. आणि ही केळी काही दाखवली होती आहे? हां 26 जानेवारी दाखवली नाही का की 26 जानेवारीला काहीतरी दाखवलेली तुम्हाला ही केळी बोलून पत्र्यावर चढून दाखवली होती की होळीला पिकतील.
हा होय, तू आला होतास ना परवा मागते. हा
तर बघा ही पिकतील आता. केळटी नेणार नाही ना पाटणा? हां मग ठीक आहे. भरपूर मोठे फण आहेत बघा.
तर आता फणस काय आता नाही खात आपण, संध्याकाळी खायचं आहे, निवांतमध्ये खाऊ. गावाकडे आलो ना मंडळी, तर नॉर्मली कसं आहे, काकीकडे पण आहे ना, काही झालं काही असो, म्हणजे पहिल्यापासून काही नाश्ता आला, कधी काही जेवण असेल, कधी फणस आंबे, काय इंटरेस्टिंग गोष्ट असली की मला कॉल असतो, लवकर ये. चिरू मगाशीच बोलावलेलं, घरी थोडं काम करत होतो, त्या कारणाने उशीर झाला. मग पम्या आणि सत्या नाश्ता केला आणि गेले वरती वाडीमध्ये. कसं आहे माहिती आहे का, गावाला आपली माणसं असतात सर्व, त्यामुळं सगळ्या गोष्टी खायला पण मिळतात, तेवढ्याच आपुलकीनं बोलावणं पण असतं. असो, चला जरा घरी जाऊया आणि मग वरती वाडीमध्ये जाऊ. थोडं घरचं पण कामं करायला पाहिजेत ना, नाही तर बायको आणि आई आहे हे चिडतील. त्यापेक्षा सगळ्यांना टाईम द्यायचा, सगळ्यांची कामं करायची. अवनी पण आहे, अवनी पण वाट बघत असते, कुठून पण आलो ना की खुश होते. आता पण वाट बघत असेल. शेवग्याच्या शेंगा संपत आल्या, भरपूर शेंगा दिल्या यावर्षी. काजूला तुरे तर येत आहेत, काय माहिती कधी बिया खायला मिळतील. अवनी ए ये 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 ये, काय करत होती? हां, काय करत होती? हां, काय करत होती? अवनी अंगणात खेळते ना, बरं वाटतं बघून, निवांत खेळत असते. काय कुकू पण खाते ना अवनी? कुकू पण खाते ना? वाव वाव, हो. तू खा बघा त्याला कसं. संध्याकाळची मंडळी 5 वाजलेत आणि थोडी ऑफिसची कामं आता आवरलेत. आणि आता कसं आहे, चाकरमानी गावाला आहेत, तर आता थोडंसं म्हटलं जरा फेरफटका मारूया. तर आज क्रिकेट खेळायला जाऊया जरा सभागृहाच्या इथे. संध्याकाळी काकीकडे पण जायचं फणस खायला, बघूया कसं कसं होतं आहे. 5 वाजलेत आणि सूर्यास्ताची वेळ झालेली आहे बघा.
5 वाजलेत, आता वातावरण असं झालं आहे साधारण 6 6:30ला, 6:30च्या नंतरच सूर्यास्त होईल, तेव्हा वातावरण अजून भारी होईल. गावाला जे ऑफिसचे कामं करतो ना दिवसभर, तेव्हा खरंच आता ह्या टायमिंगला तरी मन लागत नाही, कारण सगळी मुलं गावाला आलेत. चाकरमानी आपण बोलतो, चाकरमानी म्हणजे कोण? चाकरीसाठी म्हणजे कामासाठी गाव सोडून शहरामध्ये गेलेला माणूस तो चाकरमानी, ज्याचं मन कधीच त्या शहरामध्ये लागत नाही. मुंबई असो, पुणे असो किंवा कोणतंही शहर असो, त्याचं मन गावाकडे असतं, मात्र कामानिमित्त त्याला शहरात राहावं लागतं. तर असा हा चाकरमानी होळी सणानिमित्त, गणपती सणानिमित्त गावालाच असतो. तर तसंच सर्व मुलं आलेली आहेत, मित्रमंडळी परत एकदा जमा झालेली आहे. तर कसं मन लागत नाही. तर आता क्रिकेट ते लोक 4 वाजल्यापासून खेळत आहेत, तर म्हटलं आता मी पण जरा जॉईंट होतो, कारण गावची जरा मजा काही ना औरच असते.
जोरात नाही मिळाला.
तुला उभा.
आता मी पकडला फास्ट.
तुम्ही मला पकड ना, असं काय जोरात नव्हतं. अरे जोरात नव्हतं मारे, तुम्ही या साईडला म्हणून मारला मी.
घाबरला ना ऍक्शन वरूनच, म्हणून मी पकडला.
अरे पण मासा दिला असता ना, मी बाहेर पळाला म्हणून मारला.
नो नको टाकू.
चौका झाल्या, विरोध झाले काय?
जितले का?
10-4 रन पाहिजे.
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
हे घे. नको नको. रन आमचा कमी झाला रे, आमचा रन कमी झाला.
कमी झाला होता.
चौके कशी अडकवली
आम्ही आउट झालो लगेच.
काय म्हणतो?
नुसते चौके आपले अडकतात पाय आले त्याला लावून.
मला सिद्धू काय म्हणाल का माहिती नाही, मला कॅच बी.
हे नो बॉल.
झालं झालं, संपले.
मेले असं काय टाकतो?
छोटं पिच पडते रे सुरतदा फास्ट टाकताना.
ए नवीन घे, संपले की
मग असू दे ना, मग तू स्पीड कमी
हे बारको घे.
झालं,
झाले ना?
झाले ना, बॅटिंग कर.
झाले झाले.
चला मग, हरलेलं
हे प्लेट घे.
हाय का उभा राहिला?
मी आलो इकडे उभा आहे. हरलेलं जाऊ दे, पुढच्या मॅच जिंकूया.
हा हरलो आपण. झालं या तू या.
ए, येतोच की नाही, नखरे करतोय नुसतं प्रत्येक टाइमला.
दे मला किती वेळ टाकतोस? टाक मग.
साईड बघ, साईड
ये काय रे असं टाकणार?
साईड ट्राय
ट्रायल होता.
खेळ चल, हे स्टार्ट हा जिंकायचे आपल्याला.
साईड साईड घे.
ये तो ताकदीन मारा, नीट बॉल टाक.
हा नीट टाक, लय मारतो हा. हा बघ गेला, आउट आहे
आउट आहे, आउट आहे. काल आउट दिलेला एकदम.
ना, पण त्याच्या बाहेर आउट होता ना रे.
काल आउट दिले ना त्याला, बंटी झाला.
नाही दिला काल आउट.
दिला रे, दिला, आउट आहे.
खेळून झालंय आणि आता आलोय पम्याकडे फणस खायला. अरे काय विषय?
असू दे ना, असू दे आता काय.
तुम्ही हरलेले आहात.
हा, हार जीत होत असते.
खेळात हार जीत होतच असते.
हां, आता कसं बोललास, ह्याला म्हणतात प्रामाणिक फीडबॅक.
पणा येऊ दे पाणी, येऊ दे, हा पाणी येऊ दे, पाणी.
मग फणस फणस खातो, कापा फणस आहे म्हणून मी एवढं आलो.
फणस नाही,
हाय क्या खाने का है?
पाणी येऊ दे, पाणी.
पाणी येऊ द्या.
ऑर्डर
हां काकी, पाणी, थंड पाणी, एक्वागार्ड मटकावाला पाणी.
वॉटर वॉटर एक्वा का वॉटर लेके.
मटकावाला
हां,
असे आमचे प्लेअर दमलेले आहेत खेळून. पहाटेची रम्य वेल,
पहाटेची नाही, संध्याकाळची रम्य वेळ.
कोंबड्याची आरोली नाही, कोंबड्याची काय
आरोलीच
आरोली मोराची येते ना,
नाही, कोंबड्याची.
नाही.
कोंबड्याची आरोली आणि गवळणी जाग्या झालेल्या आहेत.
हां हां,
दह्या दुधाचे माठ घेऊन तुझ्या बाजारी चाललेले आहेत.
मथुरेच्या बाजारी चाललेले आहेत.
त्यांचा रस्ता पण प्रतिबंध करूया
मग पण राधे, आता एवढं घाट चढायचं तर एखादं गाणं होऊन जाऊ दे.
असं म्हणतेस.
थांब, पाणी पिता जरा, त्याला पाणी पिता जरा.
पाणी पिऊ दे.
हां हां, <laughs>
एवढा तांब्या पियाला,
मग मला नाही ठेवलास?
हवय थांब, हवय तुला
तांब्या केवढा त्याला बघ,
मग एक तांब्या लागेल मला पण येड्या.
याला पूर्ण नाही.
एवढा मोठा तांब्या.
Thank you मामी पाणी दिल्याबद्दल.
आणू काय
तर
फणस आणा तू. थांब थांब जरा
चांगला
एक पिकलं आहे. हा, माझा फणस खाऊ दे.
जरा कापू दा.
नाही त्याला खाऊ दे आपल्याला.
काप चल, फायनली कापूनच टाक.
उकरलं.
आता उकारणारच
उकरला शिऱ्या खाली,
कसा उकरेल?
असा कापतात काय?
असती मार.
असती मार,
होतीच तशी काय ग मामी, म्हणून मी तिकडे बाहेरच घेत होतो.
कोयती अलगोच पडणार आहे कोयती, मोठे नको मारू.
असं मार प्रेमान.
कापू कापू करतोस.
आता प्रेमान मग कापू कापूच करायला लागतं.
कोयती भारी आहे.
काय नाही, पहिला फणस खातो, कापा तो पण.
कुठे गोड आहे का?
सकाळी मी बरका खाल्ला.
होय
हां,
लय पिकला आहे.
वनगडीत गेलेलो खायला.
काढायला कोण चढतच नाही ना वर, बघित नाही फुकून बिकून.
हां, मस्त झारखंड आहे. कडक कडक आहे. हां, एक
गोड.
भारी आहे का?
एक नंबर.
अरे लय गोड का काहीतरी साखरेसारखा फणस का
होय, अकरा सारखा.
ते काढणं आपल्याला झालं उद्या नेऊ दोन आपण.
आता कुठं चढशील बाय?
एका साईडनी पोंजे आहे नाही तो बरोबर
अरे मेरा पाव चांगली काढ.
का तिकडे पड
काढलं
हां,
खाली मुंदाकडे बंद असेल
जाऊ दे, दिला नाही काहीतरी सुरतने.
मी दिलं
तो ठेव तसा.
खाऊया.
हा व्हिडिओ ठेवू ना आता.
खातो एकदा घरा.
जमीन आहे, जमीन खराब.
पाव काप तर खायला भेटेल.
पाव काढत नाही.
तो नाही बरोबर जातो
हा, यावर्षीचा पहिला फणस.
आता हात हात बघ.
कापा घरा. होय का, साखरेसारखाच एकदम.
कोरमाटलाय तो. खाली टाक पडले होता ना तेव्हाच कोरमाटलाय तो, डाकरलाय.
नाही, तिकडून खाली पडला होता, वरनं खाली पडला तो.
तो नाव आहे
पिकला आणि जरासं
काढला नाही का?
नवं करू ते घरी.
तेव्हाच तो खाली लागलाय.
मगाशी मंडळी घरी यायला थोडासा उशीरच झाला. आज ॲक्च्युली आपण फणसच फणस खातोय, सकाळपासून फणस ते संध्याकाळपर्यंत फणसच खातोय. कापा फणस खाल्ला, बरका फणस खाल्ला, सगळं खाल्लं. आणि आता कसं आहे, सर्व आता गावाला मिळायला सुरुवात झाली, म्हणजे आंबे पण आता पिकायला हळूहळू सुरुवात होईल. करवंद चालू झाले आहेत, त्याच्यानंतर अळू आहेत, तोरणं आहेत, फणस पण आता पिकायला लागलं आहे. म्हणजे आता हनुमान जयंतीनंतर जो गावाला येईल ना त्याची मजा, कारण यावर्षी काजू पण उशीर आहेत, त्यामुळे काजू, फणस, आंबे सगळं काही आहे ना हनुमान जयंतीनंतर म्हणजे मे महिन्यामध्ये जो यावर्षी गावी येईल त्याची फुल धमाल होईल. <laughs> बघूया आपण तर तेव्हा येऊच, पण चला आतापुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.